नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वृंदावनचा प्रवास केल्यानंतर आम्ही निघालो बरसाना. बरसाना बरंच वृंदावनपासून लांब अंतर आहे. नाही म्हटलं तरी 20 ते 22 किलोमीटरचं अंतर आहे आणि तिथे बसेसची छान सुविधा आहे, रिक्षा आहे, पण रिक्षापेक्षा आम्हाला बस कम्फर्टेबल वाटली. बस आणि रिक्षा या दोन्ही गोष्टींचा वापर करून आम्ही बरसाना इथे पोहोचलो. बरसाना इथे पोहोचल्यानंतर बरसाना म्हणजेच लाडो राधेचं राणीचं पवित्र जन्मस्थान आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर वातावरण आणि आधी पायऱ्यासुद्धा आहे आणि रोपवेसुद्धा आहे. ज्येष्ठ नागरिक असतील, हँडिकॅप असतील तर त्यांच्यासाठी रोपवेची सुविधा आहे, पण रोपवेमध्ये बसायचा आनंद एक वेगळाच आहे. आणि आम्ही रोपवेची मदत घेऊन वरती पोहोचलो, कारण 200 पायऱ्या चढून वरती जाणं थोडंसं अवघड होतं, कारण ऑलरेडी भरपूर प्रवास झाला होता, एक्झर्शन झालं होतं, चालणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही बसलो रोपवेमध्ये. आणि बरसाना हे उत्तर प्रदेश राज्यातील मथुरा जिल्ह्यात वसलेलं एक अतिशय पवित्र आणि ऐतिहासिक गाव आहे. हे गाव स्थान जिथे श्री राधा राणीचा जन्म झाला आहे. बरसाना हे शब्द ऐकताच भक्तांच्या ओठांवर आपोआप राधे राधे उच्चार येतो, कारण हे राधेचं बालपणाचं गाव, तिच्या कृष्णावरील प्रेमाचं केंद्र आणि तिच्या लाडो रूपाचं प्रतीक आहे. बसले बसले आम्ही मजा मस्ती, राधे राधे करत, गाणी गात वरती रोपवेने कधी पोहोचलो कळलंच नाही, कारण डिस्टन्स अगदी 10 मिनिटाचाच होता. इथलं मुख्य आकर्षण म्हणजे श्री राधा राणी मंदिर, जे ब्रह्माचल पर्वतावर वसलेलं आहे. मंदिरापासून पोहोचण्यासाठी ज्या पायऱ्या चढाव्या लागतात, पण आम्ही पायऱ्या न चढता रोपवेची मदत घेऊन लगेचच पोहोचलो. वर गेल्यावर राधेची मूर्ती पाहून भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात, कारण ती फक्त मूर्ती नाही, ती प्रेमाची, भक्तीची आणि कोमलतेची प्रतिमा आहे. इतकं सुंदर बाहेरचं दृश्य दिसत आहे जेव्हा आम्ही रोपवेमध्ये बसलो होतो. आणि बरसाना हे केवळ राधेचं जन्मस्थान नाही, तर हे दैवी प्रेमाचं प्रतीक आहे. इथे राधाकृष्णाच्या लीलास्थळांपैकी एक ठिकाण मानले जाते, जसे की मोरकुटी, रंगेली गली आणि दान बिहारी मंदिर. दरवर्षी इथे होणारा लाडली आणि लटमार होळी हे उत्सव जगभर प्रसिद्ध आहे. आम्ही थोड्याच वेळात आतमध्ये पोहोचलो. मंदिर मार्बल आणि बऱ्याचशा गोष्टींनी बनवलेलं होतं. इतकं सुंदर वातावरण, तिथे गेल्यावर आपल्याला कधी आपण राधेच्या प्रेमात पडतो खरंच कळत नाही. मी तर तिथे गेल्यापासनं निशब्द होते, तोंडातून काही शब्दच फुटत नव्हते, कारण इतकं मनमोहक आणि शांत सुंदर वातावरण. खरोखर तुम्ही जर नसेल गेला तर वृंदावनला एकदा नक्कीच भेट देऊन या. आणि तशी म्हटली तर 5000पेक्षा जास्त मंदिरं आहेत, पण आम्हाला जास्त वेळ नसल्यामुळे एका दिवसात जेवढं शक्य झालं तेवढंच केलं, कारण काकूसोबत होत्या. तिथून प्रसाद, हार आणि एक ओढणी घेतली, जी मला प्रसाद म्हणून वरती चढवायची होती.
तर अशा प्रकारे आतमध्ये भरपूर गर्दी होती. काही कारणामुळे बऱ्याच ठिकाणी मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे जितकं शक्य होतं तेवढं मला शूट करण्याचा मी प्रयत्न केला. आणि खूप छान वाटलं, मनाला प्रसन्नता, आनंद. आणि खरोखर सांगू का, असं वाटत होतं तिथून येऊच नाही, पण ते शक्य नाही आहे. म्हटलं बघू, पण मला तिथून आल्यानंतर खरोखर असं वाटत होतं की पुन्हा तो दिवस कधी येईल आणि मी तिथे जाईल. आणि बरसाना हे लठमार होळीसाठी जगभर प्रसिद्ध आहे. या होळीत गोकुळ आणि बरसाना यांच्या स्त्री आणि पुरुष खेळकर पद्धतीने काठ्यांनी होळी साजरी करतात.
बरसाना म्हणजे फक्त ठिकाण नाही, ते प्रेमाचं केंद्र, श्रद्धेचं स्थान आणि राधेच्या नजरेतून जग पाहण्याचा अनुभव.
ही परंपरा राधा आणि कृष्णाच्या प्रेमकथेवर आधारित आहे.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला?
तसंच राधाष्टमी आणि जन्माष्टमी या सणांच्या वेळी.
नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जमलं
तर बरसाणाला आपल्या लाडो राणीला भेट द्यायला नक्की या. राधे राधे. मला जेव्हा तिथे दर्शन घेण्यासाठी जायला मिळालं तेव्हा एक वेगळीच ऊर्जा जाणवली, जणू राधा राणी स्वतः आपल्याला आलिंगन देतीये असं वाटलं. आणि खरोखर जणू राधे राणी स्वतः आपल्याला आलिंगन देतीये असं वाटलं.